आज आपण पाहणार आहे की दादाचं नेमकं कालच्या दरम्यान नुसते धोतर, नुसते कपडे उचका पाचके चालू होते. काय नेमकं करतात तेच बघायचंय मला. काय करताय तुम्ही कालच्या दरनं?
सर माग, सर माग.
कसं करते बघितलं का? हा का? होय दादा.
हां.
आला का तुम्ही तर काय बोलायला लय फुगीरपणी करायला लागलाय.
तो सर फाटलं नेसा येणार म्हणून दंड घालून.
हा. दंड आता कोणाला कडनं दंड घ्यायचा?
दम.
आओ.
हां.
दादा हो.
हां.
लय फुगीरवणी करत जाऊ नाही माणसानी.
नाही बाबा.
काय नाही बाबा? आ होय दादा.
अहो.
दादा हो.
10
जमलं का माझं डोक्यातलं जाईल.
दादा.
डोक्यातनं जाते, थांबा.
दादा हो.
माझा समजा इस्कट होईल.
काय करायचंय नेमकं? होय.
धोतराच्या जोड्या.
काय करायचंय?
अरे तू गमला का?
करायचंय काय पण तुम्ही काय सांगा ना चैन.
कर हे फटक्याचे म्हणून आणि शिवून घ्यायचं ते.
शिवून वय.
हां.
आणि ते पिल्या गपकी तू.
नाही नाही.
हाय का हे पिल्याला आंघोळ घातली का नाही ह्याला ग?
काय आंघोळ घालून द्यायना, शर्ट काढून द्यायना.
मी दादाच्या दोतारांना गोट घालते ही कडनी काय म्हणतात ग?
जमलं का?
दंड.
दंड. मला नेसवा एक दोतार.
तुला नेसा येत असतं.
तुम्ही नेसवा की.
हां.
सर ग, दर ग कोमल.
ए, माझं इथं दंड.
दर की अग, दर की.
दीदी धरण दिदे.
दर म्हणलंय तुला.
धर म्हणलंय तुला.
थोबाड चिची.
काय चव आले तुमच्या दोतार घालण्याला.
थांब थांब, मला ते हे बरमुडा घालून दे दे दे, बरमुडा आण ग.
हाय तिथं अडकवलाय.
बरमुडा आण दे.
10 वाजल्यापासून का दादाने माझ्या मागं खुटकान लावले ही. तीन धोतराला का गोळ दंड घालून घेतला, आता चौथा आणले धोतर.
असून दे.
अहो पण एका जागेवर बसून मला कंटाळा आला, उठून द्यायना ते.
हे घे ह्याला जोडी.
आणि तो का त्याला जोडी घेऊन आलेत बघा, हाय का?
दे दे बरमुडा.
नाही ती फाटले म्हणून म्हणलं दुसरं घेऊन आलो मी. दिदे झालं का नानाच? होतंय की होय. आता नाना साहेब धोतर घालणार आहेत आता बघा.
हा, दादा. दादा हो.
हां.
हा.
ते नवं घाला, नवं घडी मोडा बघ.
सर माग.
माग.
तिकडे होतो.
माग सर.
अरे मी तुला नेसवतो.
हा.
पण माझं हे डोक्यातलं जात हे दम झालं.
मी करतो बराबर, मला माहिती.
त्यांच्याकडेच आहे.
ए, धर ही. मला माहिती काय करायचं.
हा.
काय झालं?
शिवती ती, शिवती.
असं नसतं ना का?
मागणं घ्यायचं.
हा, हा.
पिसळ्या जरा.
मिठ्या मारा दिदे.
घ्यायचं इकडे. हे धर, घे इकडं.
हा.
घे इकडं. बघू, असं वरती घे की बाहेर. हे कसं लागतं हे राहू द्यायचं.
काय केलंय? धोतार घालाय यायला तुम्हाला निघाला धोतार घालाय.
बघू.
थांबा जरा दादा, थांबा जरा तुम्ही. तुम्ही दादा लय.
दुखवाळा झालाय.
मध्येच राडा केला तो. नीट काटावर धर.
सगळा राडाच केला.
हा.
हे पोरे दम.
ए दम.
दम बरं.
पिलं, तुला धोतर घालायचं का? ओक ओक.
दम.
आंबा खाल्लाय गोय बया.
दम. खाली कशाला काढतो?
पण काय धोतर दिसली म्हणून माणसाने धोतरच घालावं ते.
दम राहतो, हात हात लावू नको.
हात लावू नका.
खाली वाटा डिर येऊ ना.
बिघड.
नाही नाही, वरच हां. वर ये, वर ये आता, वर ये आता.
चकुला लय पडलं बाय. चको.
बरं, गाठीवर न्या थोडं गाठीवर.
गाठ हाणायची का?
हां, तुला जमायचं नाही तर.
चकू वर का ग बाटा बाटा. हा, हे तर कुठं पॅन्ट शर्ट घालायची, बटन लावायच्या ती.
हां.
लय अवघड आहे बुवा धोतर घालायची.
हा, सोपं आहे उलट.
हा, सोपं आहे.
बरं का?
ध्यानात ठेव का कोमल, मला परत सांग.
हे इथं खाऊ थोडं.
ए बाय, आपल्याला नाही येत ते.
ध्यानात ठेव की परत सांगायला म्हण.
इथं थोडं, इथं थोडं खाऊ, थोडं थोडं खाऊ.
काय ते दिदे, काष्ट साडी घालते तसंच घालायचंय वाटतंय.
हां, घे कंबरपटा.
द्या ना ठेवू.
हा.
कंबरपटा घ्या.
दम. त्याच्याकडे.
कुठल्या बाजूच कंबरपटा आहे?
हा.
इकडल्या.
हां.
गाठण बघा दादा कशी देतात.
हाय की नानाच्या ध्यानात.
गाठण हाणायची का?
दम. काय केलं? लय लय टोपलं तो बघ बाबा.
ओ दादा, थोड्यासाठी राव, थोड्यासाठी.
आपल्याला नाही जमायचं. हं. हं. बांधगाठ.
तिथं जाताना पुढं बघ कसं बांधायचं.
हं, खाऊ काढता अंगठ्याचा.
येतंय की, लय नाटकं करताय.
नाही अगं येत, ध्यानात राहत नाही लय कोणीकडे बी कसं बी बांधायचं.
मग दुसऱ्याला नेसवा येत नाही.
हा.
हं.
कमर हात देऊन येतं आणि बरं.
येत होतं पण डोकं काम देत नाही.
हा.
आता उशीर पडतो आता आलाय पण.
हे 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 काष्ट्याला, हे काष्ट्याला, हे
हा. हा.
काष्टा करा त्याचा माग.
हे हे हे
कसं घ्यायचं?
ह्या पायात न घे की ओवून.
खाल्लं घे, खाल्लं घे.
काष्टा झाला बारकान, कंबरपटा झाला मोठा. हे बघ.
नाही तसं. हां.
ऐशा काय करता टांगड्या बाकीवर.
अयो नाना.
एका डोसा नेसायचं गेलं का तो?
हो, येते.
बळच म्हणते ना दादा.
दादाच बघा, तुमचं बघा.
आता तुम्ही शर्ट घालाय.
जमलं ना?
दादाचा.
जमलं.
जमलं.
दादाचा शर्ट घाला. इथं कशाला ठेवलंय?
तर मित्रांनो, ही बघा असे खाल्ल्या खाली खाली खाल्ल्या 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 पद्धतीने कसं धोतार नेसलोय आणि ही अशा पद्धतीने धोतार मित्रांनो नेसून झालं या. तर कसं काय वाटतंय ते नक्कीच सांगा मला.
हा, नक्कीच सांगा. दादा म्हणतात मला नेसवा येत नाही.
ए, आता हे कर दे दे दादा शर्ट आण
शर्ट.
काय तुमचं नखरं चाललं ते काय माहिती.
व्हिडिओ लाव म्हणा.
मग काय करते या?
आयो.
दादा घेतलं
दादा डोळा बांधलं.
घेत्यात परत वर.
कोणी सारायचं वर.
परत सारायचं वर.
आवळा जरा आवळा दिला या.
आवडतो हो समजायला.
पिलं इकडे.
तर कस करणं टाकेन मुटको.
शर्टन ती धोतारण हा बघ. आणि ते आता फेटा.
मला नाही दुसऱ्याला नेसवायला येत.
मधी कसा नेसा घातला होता?
दुसऱ्याला.
मागच्या बारीने घातला होता की.
ओ बाया गय.
बरोबर. जम.
दिसना मला.
असं वर घ्यायचं, असं असं वर घ्यायचं. हं, थोडं थोडं बस.
लेकर लागले हसायला.
बस बस.
पांडू भाऊजी गतीला आला तुम्ही आज.
एक चक्कर टाकून देवळाकडून.
देवळाकडे नाही यावं, जावा आता.
दादा म्हणते देवळाकडे नाही.
देवळाकडे लावा त्यांना.
निसटलं.
देवळाकडनं.
निसटलं.
ए शबास, ह्याला म्हणतात फेटा.
अगं बाया गय फेटा.
हां, देवळाकडून जाऊन ये.
ते धोतरापेक्षा माणसापेक्षा फेटाच मोठा झालाय. माणूस एक पटून फेटा दुप्पट.
हे आता निसटलं का?
टोपी घाला.
I I I बिली मला मुदाम म्हणलं. दमानी म्हणाव दमानी. अहो का दादाचं कसा बघा लगे टाईट आला तो का.
दादाला दादाला लय भारी येतंय.
पट्टे पडला हे असं वर सारायचं असं.
कसलं भारी आलाय.
आता ही फेटा शिकायचं म्हणलं की हिडिओ लावायचा तुम्ही, नाही तर आता काठीच घेते बघा तुम्हाला.
हा,
दादाकडे गेला की फेटा घालाय.
ही दादाचा हात तिथं कसा फिरतोय बघ त्या कोपऱ्यात, तसं आपल्या इथे जवळ.
तिथं मागं बोट खावत्यात दादा.
ठेवलं.
अवघड आहे.
नाना पारोसा.
मोठा. हा.
हे बघ.
कसं काय झालं?
अरे एक नंबर दादा.
शर्ट घाला म्हणा आता.
झालं का? काढू का मग?
काढा.
हं. हं.
सर पिल्या सर मग.
काय काय आता? हो का, हो का, हो का.
सर सर पिल्या.
इकडं हा दादाकडे. मुंडकं आवळून धरा आधी.
हो, बस.
ना ना, ते तर घ्या की असं पुढं.
काय?
देते मागं सर.
मागून ना, असं काय तसं नाही. अगं बाई.
हे मागे सरतो.
वर घ्यायचंय ती एकदम मी लागला कपाळ. कपाळ बांधताय का? दुखतंय काय डोकं?
नाही.
दात खाऊ खाऊ हे शबास.
फेटा असा असतोय घालायचा.
शबास. हा, खावते का त्यात?
पटकन जेवढा कोणी.
कोमल.
आ,
हे तर हे खवा नाही, आतमध्ये माणसं बोलव गावातली.
काय खावा ते वर घ्या आधी.
आमचा रा केस सलाय लागली काय?
हा.
किस तुमच्या बाजूला टाकते चमकू.
आग.
चंबू बांधून टाकते.
ए गपकी पोरे.
लय भारी दिसते तू चंपू घातली होती केस. आणि तर तुम्हाला निसटला.
निसटला?
मग काय झालं?
जाम आवळा की ती
हा, इथं खावा की वर मात्याव.
गाडी सटकतंय का इथनं?
हा, जमलं.
ना ना, आलं तुम्हाला फेटा घालायला.
हा, मागणं चंटी रिकामीच आहे.
चंटी चंटी वरून असं टोप.
ए केस नाहीत म्हणून दादा केस सरत नाही ती. ओके का?
हं.
सटकतंय का?
ते खावा की जरा दुमत करून.
जाम खवाना.
कोमल, आपलं काम कर, काय करणार टाकते.
करते की.
मला उसक दुखलं घ्यायची होती.
आज झोपायचं नाही.
नाना आला तुम्हाला फेटा घालायला.
अहो, दात कसलं खात्यात नाना. जणू काय तर.
तर मित्रांनो, कस काय आज दादाने आज धोतर, शर्ट आणि फेटा मस्त पैकी आणि कस काय दिसतोय ती मला नक्कीच कमेंट करून सांगू.
फेटा.
आणि ह्या काय पिल्या ए, ए, जायला.
<laughs>
पिल्या माझा नीट झाला, लय गळातला होता बेमाप. वाटायचं असं की आता ऍडमिट करायला लागतोय काय की, पण झाला व्यवस्थित, काय सध्या विषय नाही. आहे का नाही बाबा? तर मित्रांनो, असून द्या आता.
गाठ कशी बसली?
होय राव, दादाचं वेगळंच आहे धोतर घालायचं काम, आपलं वेगळंच आहे. सर पिल्या, उठ र, उठ र.
आपलं वेगळंच आहे. तुम्ही किती वेळा घातलं?
एकदा फिरून येऊन दे मला सर बरं, सर बरं. तिकडे गावात जातो मी, एक चक्कर हाणतो स्टँड.
नाही दो बरा.
कोण ओळखतंय का नाही बघ नानाला.
जमलं का?
पट्टा ए पट्टा.
किस आहे था काही.
हा.
मग आता किस असते ते शर्टाला किस येतं दावताय.
तो का?
मस्त दिसताय.
आता कसं घातलं का?
मग काय आहे?
हाय. ते कुठं?
दादाला माहिती नाही कुठं काय.
आणलं?
तुमच्या पिशवीत आणलं म्हणा.
दादा नको पिसायचा दादा.
नाही पिसळत.
दाखव इकडं. तर मित्रांनो, कसं काय हे अशा पद्धतीने धोतर पितर घालून ओके मध्ये झालेला आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, bye.
Bye.
Bye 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 bye.